ये जो ये जो पानी देख रहे हैं आप, ये ये पानी आगे जाके एक नदी हो जाएगा, उसके बाद समुंदर, फिर महासमुंदर.
हाँ, कहाँ पे जा रहा है? वाह वाह.
झाबुक झुबुक झाबुक झुबुक झाबुक झुबुक. आणि इकडं एवढी हवा येते ना मित्रांनो, बघा ही ही लायकी दाखवते आपली कॅप. कुछ नाही तिकडे
बघा, इथे काय नाही आहे, इको पॉइंट काय नाही, इथे धुवा धुवाच आहे, सगळीकडे व्हाईट व्हाईट कलर.
सेम कलरची घेतलेली आहे, निंजा निंजा ग्रुप. पण मित्रांनो खरोखर भयानक आहे. इथून तुम्हाला दिसत असेल हा बंगला, इथे हा बंगला आहे. Good morning, good morning आणि गुड मॉर्निंग मित्रांनो. आता आपण चाललो आपल्या पिकनिकला. म्हणजे आज तुम्हाला सगळ्यांना कळलंच असेल, आपले सगळे मित्र वाट बघतात आणि आपण तिथे चाललो आहे. सकाळ सकाळी निघालेली चार माणसं आम्ही आणि त्यांच्यावर आम्ही. तर चला आता अंधेरी टू घाटकोपर सुरू प्रवास सुरू आहे मेट्रोने. चला आता मित्रांनो, आता आम्ही घाटकोपर स्टेशनला आहोत आणि घाटकोपरवरून जाणार आहोत नेरळला. तर आता ही सात तेराची ट्रेन ना, सात तेराची ट्रेन. यस, तर ही आमची मंडळी आहे आणि ट्रेन आली बघा, ट्रेन ट्रेन आलेली आहे. चला संध्या. तर फायनली आपण आता matheranला पोहोचलेलो आहोत मित्रांनो. आणि matheranला उतरून गर्दी बघा, किचाड गर्दी आहे मित्रांनो, पब्लिक भारी आहे आणि आपल्या मागे पण आहे. हे बघा जबरदस्त पब्लिक आहे. आणि आता आपण चाललोय matheranला. आता आता मार्केटमध्ये आपण पहिले सामान घेऊ, मग नंतर पुढे जाऊया.
इसके बाद क्या बोलता हूँ?
हा या सगळ्यांनी हाय, नमस्कार मित्रांनो, मी अजय नगर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या चॅनलवर, तुमच्या आमच्या जवळच जवळच जवळच.
हाँ मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मैं अजय नागरकर सर से स्वागत करते हैं अपना चॅनलवर अजय नागर, तुमचा आमचा वाला.
तर मित्रांनो हा होता आपला ट्रेलर. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, तुमच्या आमच्या जवळमध्ये. आणि आपण आलो आहोत इथे matheranला आणि आता तिकीट काढणार आहोत आणि तिकीट काढून आपण एंट्री घेतो. तर बऱ्याच वर्षांनी आपण इथे आलेलो आहोत आणि बदल दिसतोय का तिथे बराच. तिथे पार्किंगसाठी गाड्या जात आहेत आणि आता इथे तिकीट काढून आपण आतमध्ये जाणार आहोत.
अच्छा होना चाहिए
जेल में आ गए हैं.
आतमध्ये एंट्री केलेली आहे. कुठे आलं बघ जेलमध्ये.
जेल में, मंकी जेल में.
बॅकग्राऊंड.
मस्त है.
आपल्याला बाहेरून बघणार असं वाटतं माकडांच्या जेलमध्ये आपण आलो. तर मित्रांनो सगळीकडे प्लास्टिक प्लास्टिक दिसतंय आणि हा प्लेस आहे तिथे प्लास्टिकच प्लास्टिक आहे. तर कृपा करा प्लास्टिक टाकू नका इकडे तिकडे. आणि जर तुमचा रेनकोट खराब झाला तर घरी घेऊन जा. चला आता आपण इकडे चाललोय पुढे. येस, तर मस्त वाटतं इथून बघायला. आणि हा ही वाट वाट झाली आहे मस्तपैकी.
आता ह्या वाटेने आपण जायचं पुढे.
और वो तो
चला नंतर पुढे ट्रॅक लागणार आहे, ते ट्रॅक तुम्हाला दाखवेन. तिकडनं मस्त वाटतं जायला, तिकडे माकडं पण असतात. आता असतं माहिती आहे, कारण बऱ्याच वर्षानंतर आम्ही इथं आलेलो आहोत.
बाईला आम्ही घेऊन आलेलो आहे.
बघा, किती महिन्यात आहे? आठ महिन्यात झालं. आता आता वाटतं matheranला चढता चढता डिलिव्हरी होईल.
अभी निकल जाएगा, अभी निकल जाएगा, मत बोलो.
<laughs> matheranला चढता चढता डिलिव्हरी होणार याची. आमच्यावर एक गरोदर बाई पण आहे, गरोदर बाप्या बाप्या हा बाप्या छान छान निंजा. तो भाई यस, ये देखो निंजा टीम. मित्रांनो आम्ही सगळे निंजा टीम आहे. बघा सगळ्यांनी कॅप घेतलेली आहे. तर इथे ही कॅप मस्त मिळालेली आहे आम्हाला, पन्नास रुपयाला दोन होत्या. तर आम्ही सगळ्यांनी सेम कलरची घेतलेली आहे, निंजा <laughs> निंजा ग्रुप. आणि हे बघा अशी माकडं फिरतात, तर ह्यांच्यापासून सांभाळून राहायचं, तर काही लटकत ठेवू नका. आणि इथे असं पब्लिक चालले आहेत. लगा मैं शूट करतोय, मैं रील बनाता है, फिर मेरा रील वायरल हो जाएगा. जा मार छलांग, मार मार छलांग.
जंप मार और वहां से उधर आजा.
आता मित्रांनो निसर्गरम्य वातावरणात आपण आलेलो आहोत आणि इथे काहीच दिसत नाहीये,
हम लोग कोणी कंप्लेंट कर देंगे. अरे तो मेला बिला ना कंप्लेंट आज ना द्यायची, उद्या द्यायची.
फॉगच फॉग झालेला आहे.
आज फिरून फिरून घ्यायचं.
हा एक दिन बडाला गेले नाही का?
हा, मस्त रे अजय म्हणजे.
वा, तो पूर्ण फॉगी फॉगी आहे आणि काही दिसत नाही आपल्याला. तुम्ही बघताय माझ्या लेफ्ट साईडला, तर इथून काही बघण्यासारखं काही नाही आहे.
काय दिसतच नाहीये.
येस, फक्त चांगलं वाटतंय असं, फक्त चांगलं वाटतंय, पण काय दाखवू शकत नाही का तुम्हाला मी.
बघायला कसं
<laughs> चला
तुम्ही या इकडे, मग तुम्हाला समजेल.
यासाठी तुम्हाला matheranला यावं लागेल. तर मित्रांनो हा आहे तो निसर्गरम्य दृश्य, म्हणजे दिसतच नाहीये ते,
हे आता मस्त झाला प्लॅन केली. हा
ए भाई, ए भाई, ए भाई, मैं जाऊँ, मैं जाऊँ,
पूर्ण फॉगी फॉगी झालेलं आहे. येस, जा
जा जा जा.
मैं जाऊँ उधर, जाने देगा क्या?
जा, हाँ जा, मेरा रील वायरल हो जाएगा. जा जा तू मर साले.
ऐसे थांबलेलं मी.
हाँ थांबेल दिलो. <laughs> ट्रॅकमधून आता आली आहे ट्रेन.
इथं न्यू दिसले जाते ना.
ए भाई या साईडला, या साईडला, या साईडला सगळे पावसात ट्रेन चालू आहे मस्त.
अरे वो पत्थर क्या वो?
हे बघा हॉर्न, बघा हॉर्न. हे बघा ट्रेन चाललेली आहे. हे असतं matheranची ट्रेन.
Bye bye. अरे बोट हा गया.
तो दोस्तों कैसा लगा, कैसा लगा मेट्रो?
तर कशी वाटली तुम्हाला ट्रेन कमेंट करून सांगा. ट्रेन गेली, बाय. भाई पाऊस बघा, पाऊस <laughs> धुमशान पाऊस आहे मित्रांनो. आणि आता आम्ही इथे आतमध्ये आलो आणि ही रूम आता आम्ही राहायला घेतलेली आहे. तर ही पाच जणांसाठी रूम आहे बऱ्यापैकी. तुम्हाला रूम बाहेरून दाखवतो, नंतर पण एकदा दाखवीनच. तर ही अशी रूम आहे मस्तपैकी आणि त्या साईडला गॅलरी पण आहे. तर आता हे ताई आहेत त्या क्लीन करतात आणि बऱ्यापैकी आहे. रूम पण चांगला आम्हाला मिळालं. आम्हाला दोन हजार घेतले ना आपण, हां दोन हजार पण आहे. आणि जेवण वगैरे सगळे इथे आहे, त्याचे वेगळे आहे. तर तुम्ही जेवण तुम्ही ऑर्डर करा त्याप्रमाणे तुम्हाला मिळेल. पण मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, डायरेक्ट तुम्ही इथे या रूमवरती, जर तुम्ही ते एजंट बिजंट घेऊन आला तर तुमचे पैसे जास्त असणार. तसेच आतमध्ये या, फिरा आणि रूम बघा आणि मग तुम्ही चॉईस करा. तर मित्रांनो निंजा गँग निघाली आहे, ह्यांच्या निंजा गँग. हा मित्रांनो जाऊया आता स्पॉट फिरायला. तर हे सगळे निंजा गँग बघा. Ninja gang, ninja gang
समजी.
चलो सबजी सबजी जाएंगे अभी स्पॉट पे. तर आता मित्रांनो स्पॉट जायचं आहे. रूमवर मस्त मिळालेली आहे आम्हाला, छान बरीपैकी पैकी छान, म्हणजे सामान वगैरे ठेवायला चांगली मिळालेली आहे. आणि आता आम्ही चाललो स्पॉटवरती. आता बघूया तुम्हाला स्पॉटवर जाऊ तसंच आम्ही बघत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत राहा, शेवटपर्यंत मजा घ्या. चला चला चला. आणि क्लायमेट भाई, हवा बघा भाई, हवा तुफान आहे. <laughs> मित्रांनो चालत चालत पुढे आलेलो आहे आणि इथे बराच बदल झालेला आहे बऱ्याच वर्षाने. आणि हे बघा ऑटो, ऑटो पण चालू झाले मित्रांनो इथे ऑटो. हे बघा अजून एक ऑटो आलेली आहे. तर या ऑटोचा आपण नंतर विचारूया काय कसं इथे भाव आहेत, म्हणजे त्यांचे रेट काय आहेत, का ते स्पॉटला कुठल्या कुठल्या सोडतात, का सगळे स्पॉट करून हे करतात, का असे नेमके स्पॉट. ते आपण नंतर एखाद्या रिक्षाला पकडून त्याच्याशी बोलूया.
आणि एवढे सगळे सगळे प्लास्टिक घालून की त्यांच्यातले इथले गाववाले कोण आहेत, टुरिस्ट कोण आहेत आणि इथे राहणारे कोण आहेत ते कळत नाहीत, कारण सगळेच प्लास्टिक घालून आहेत आमच्यासारखे. इथे रिक्षा पण आहेत, त्या पण ई रिक्षा ज्या पस्तीस रुपये दस्तुरी नाकापर्यंत आहे आणि दुसरं आहे दस्तुरी नाका ते सेंट झेवियर्स हायस्कूल पन्नास रुपये.
स्वस्त आहे मग.
तर सहा तीस ते दहा वाजेपर्यंत आहे रात्री. आणि इथे लाईन लागलेली आहे मोठ्यापैकी मोठी, वा रिक्षासाठी लाईन लागली आहे. आणि ही बघा मोठीच लाईन लागलेली आहे. तुम्हाला पण रिक्षा हवी असेल तर तुम्ही इथे लाईन लावू शकता, आम्हाला नाही लावायची, आम्ही चालत जाऊ. आमच्या दोन टांगा आणि त्या दोन टांगावरच जाऊ. ट्रेनचं टायमिंग दाखवतो इथे आणि ट्रेन दिसते तुम्हाला. ही जी matheran स्टेशनवर नाही येते ना ती आहे इथे डेली सॅटर्डे, म्हणजे matheran टू अमंग लॉन्ज आहे. दुसरी ही अमंग लॉन्ज टू matheran, म्हणजे ही वरच्यावरच फिरते, जास्त खाली जात नाही स्टेशनवर. ही डेली चालू आहे आणि त्याचा टायमिंगवर दिलेलं आहे, म्हणजे वरती ट्रेन चालू आहे फक्त तुम्हाला ती अमन लॉन्ज जिथे आम्ही पहिल्या सुरुवातीला फोटो काढला.
एक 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 एक.
मित्रांनो matheranला जर तुम्ही येत असाल तर matheranला खालून स्टेशनवरून तुम्हाला व्हॅन मिळतात. जर तुम्ही नवीन कोण असाल तर त्यांच्याशी सांगतो, व्हॅन आहेत तिकडे शंभर शंभर रुपये प्रत्येक पर पर्सन आहे. जर तुम्ही इथे येऊ शकता तिकीट काउंटरपर्यंत. ग्रुपने आला तरी ते ते लागणार, तुम्ही एकटे आला तरी तेवढेच लागणार. वीर हुतात्मा भाई कोतवाल प्राथमिक विद्या मंदिर, तर ही शाळा आहे matheranची. वा भारी आहे आणि शाळा पण मोठी आहे. तर आपण मार्केटमध्ये जातो आणि मार्केटमध्ये चालतोय. तर ही सगळी दुकानं तुम्हाला लागतात बऱ्याचपैकी, बरेच म्हणजे बरेच दुकानं आहेत, सगळं काही इथे. तर हे मार्केटमधून निघून मग पुढे नंतर आपला स्पॉटवरती आपण चाललो, खंडाळा पॉईंट. चला तर पहिला पॉईंट आपला खंडाळा पॉईंट. बघूया आता काय इथून खंडाळा दिसतो का काय दिसतोय. तर इथं आम्ही चाललो आता खंडाळा पॉईंटला, चालत चालत खाली इथून जायचं आहे. तर आता खंडाळा पॉईंटच्या जवळ आलं आहे आणि हा इथं आपल्याला दिसतोय खंडाळा पॉईंट, जवळच आपण आता आलेलो आहोत. अरे हा खंडाळा पॉईंट आमच्या आम्ही जी रूम घेतली ना तिकडे पण दिसत होता. हा तर हा आहे मित्रांनो खंडाळा पॉईंट, जे काहीच दिसत नाही आहे आणि foggy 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 foggy.
तो जैसे कि आप लोग तो जैसे कि आप लोग देख पा रहे हो कितना सुंदर है नज़ारा। हम लोग सर पे आ
Wow,
White white white
गए, हम लोग हम लोग आकाश के ऊपर चले गए।
जो की दिख नहीं रहा है. मित्रांनो सॉरी, तुम्हाला पण दिसत असेल खंडाळा, ते खंडाळा पॉईंट आहे आणि हा खंडाळा पॉईंट आपला काही म्हणजे सॉरी त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही, म्हणजे फक्त माणसं दिसतील पण त्याच्या पुढचं काही दिसणार नाही.
देखो जब कूदो तो थोड़ा साइड हो जाएगा।
हे बघा तसा आहे खंडाळा पॉईंट.
उल्लू बनवलं. ये हम लोग होटल में भी ऐसे ही है हमारे.
तर मित्रांनो, खंडाळा पॉईंट पाहिजे आम्ही आणि हा खंडाळा पॉईंट आहे, समोर दिसतोय पूर्णपणे. तर तुम्हाला काहीच दिसणार नाही माणसं सोडून प्लास्टिक.
उल्लू बनव, आम्हाला उल्लू बनवलं म्हणजे चांगला व्ह्यू आहे, पण काय नाही, फक्त सफेद सफेद आहे फक्त.
आता मित्रांनो चालूया आता पुढच्या पॉईंटला, खंडाळा पॉईंटला पुढे चाललेलं आहे आणि आपण आपली मंडळी घेऊन चालले आहे. आमची मंडळी कुठली नाही आमची, हा जरी आमचा एक मस्त कॅप आहे म्हणून ओळखता येतात सगळेजण. तर निंजा निंजा गँग.
चलो हम लोग जाते हैं नेक्स्ट पॉइंट पे।
त्याच्यानंतर आपला जे आहे जो नॉर्मल रस्ता तो आता सुरू झालेला आहे, तो अशा प्रकारे, म्हणजे रस्ता तुम्हाला कळेल असेल. तर जो पूर्वी जो आम्ही होतो तसा असं म्हणजे बऱ्यापैकी सुधार झालेला आहे ना असं नाही बोलत, पण आता मातीचा रस्ता इथून सुरू झालेला आहे. मित्रांनो तो आता इथे आहे इको पॉईंट आणि पोलीस स्टेशन आहे, मग लुईजा पॉईंट आहे आणि हनीमून पॉईंट आणि मग मलंग पॉईंट, ते आता इकडे आहेत.
आणि पोलीस स्टेशन पॉइंट पण आहे, Police station point.
कुठला point? Police station point. <laughs> ते माहीत नाही काय. आपण आता इकडं पुढे पुढे जाऊया आणि बरेचसे पॉईंट आहेत. नंतर पुढे त्या साईडला पण चार पॉईंट आहे, इकडं पण बाहेर यायचं आहे मग त्या पॉईंटला आणि त्या साईडला पण आहे. आम्हाला ॲक्च्युली तो कब्रस्तान पॉईंट बघायचा आहे, तिकडे कब्रस्तान आहे भूतिया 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 म्हणजे भूतिया इलाका. तर प्रयत्न करू आम्ही तिकडे जायचा. ते क्या करते जाएंगे भूतिया इलाके में
हाँ, चल चल चल, रात को रात को बारह बजे.
बारह बजे तू जाओ मग. <laughs> दिन में जाने की बात कर रहे हैं हम लोग.
हम लोग कहाँ आ रहे हैं देखिए, इधर तो एक गेट तो दिखाई दे रहा है, लेकिन ये गेट कहाँ जा रहा है कुछ मालूम नहीं। और आप लोग को मैं दिखाऊंगा इस तरह पूरा जंगल ही जंगल। मुझे तो लगता है फेर फेर कुछ रहेगा शायद, इसके लिए पूरा एकदम लोखंड का पटरी से घिरा हुआ है। और आप लोगों का जेम्स बॉन्ड पहले जा रहा है सामने, मिस्टर जेम्स बॉन्ड। देखिए शाहरुख खान का पोज ले रहा है निंजा हथौड़ी। कुछ भी हो रहा है, कभी भी हो रहा है।
दोपहर के बारह बज के एक बजे.
सॉरी बारह नहीं एक बजे।
अच्छा,
लेकिन मेरे मन में क्वेश्चन है, एक ही पेड़ क्यों हिल रहा है?
अरे बाप, नजर देखो भाई का.
क्या कुछ है, क्या कुछ है वो पेड़ में क्या? दोस्तों देखिए देखिए दोस्तों, आपको कुछ दिखाई दिया?
हिल रहा है, हिल रहा है, हिल रहा है, हिल रहा है, हिल रहा है.
हाँ हाँ हाँ, दिखा दिया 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 दिखा दिया.
दिखाई दिया? दिखा ना, पूरा भर गया, पूरा भर गया फॉग।
हाँ,
तो हम लोग कहाँ जाएंगे, क्या करेंगे, कुछ पता नहीं चल रहा है।
फॉग क्यों आया है?
लगता है मुझे ये वाला रास्ता जाना सही पड़ेगा।
साला एंटरटेनमेंट का दुकान.
क्या बोलते हो आप लोग? क्या हम लोग इधर से सीधा नीचे जा सकते हैं?
जा सकते हैं, चलिए.
तो चलिए। ये जो ये जो पानी देख रहे हैं आप, ये ये पानी आगे जाके एक नदी हो जाएगा, उसके बाद समुंदर, फिर महासमुंदर।
हाँ, कहाँ पे जा रहा है? ओ वाह, ऊपर देखो, वाह, ऊपर ये ऊपर फोटो दिखा, ऊपर देखो, ऊपर.
देखिए मैंने बोला था, मैंने बोला था आपको, मैंने बोला, मैंने आपको बोला था इधर कुछ तो है जिसके लिए इतना पत्ता हिल रहा है, कुछ तो है।
ए इका इको पॉइंटला जाऊया पहिला, मग इकडे जाऊया.
देखिए
मित्रांनो फॉगी फॉगी झालेला आहे पूर्णपणे, काहीच दाखवू शकत नाही आपण. फक्त तुमची आमची तोंड बघा आणि त्यांची तोंड बघा. फक्त तुम्हाला मी फॉग दाखवू शकतो, कारण पूर्ण रस्त्यामध्ये पुढे दिसते तुम्हाला फॉग आहे शंभर मीटरवरती.
आणि अशा चिखलामधून जायचंय.
नो, मैं दबदबा में फंस गया, मेरा पैर फिसल रहा है नीचे.
हाँ, तेरे पैर के नीचे से जमीन से रख रही है ना?
यस, आपको कैसे पता चला? आपका भी हुआ?
हाँ, मेरा भी हुआ.
Oh my God.
हा हा तर आलो आपण इको पॉईंटला मित्रांनो. इथे तुम्हाला शॉप वगैरे मिळतील, म्हणजे कोल्ड्रिंक वगैरे सगळं आहे प्यायला. आणि इथे धनुष्यबाण पण आहेत, निशाणा मारला तिकडे शूट करायचं आहे. आणि पन्नास रुपये पर गेमला. जबरदस्त गर्दी. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याला फॉगी फॉग दिसणार आहे, बाकी काय दिसत नाही. इको पॉईंट आणि काय छान सुंदर असं दृश्य दिसतंय, काहीच दिसत नाही आहे, सगळं फॉगी फॉगी फॉगी, कुछ नाही दिख रहा है,
हा बघ, इथे काय नाही आहे, इको पॉइंट काय नाही, तिथं धुवा धुवाच आहे, सगळीकडे व्हाईट व्हाईटच कलर आहे.
सगळं फॉग दिसतं मित्रांनो, काहीच दिसणार नाही. म्हणजे इथे हा इको पॉईंट म्हणजे काय, इथे अं, तुम्ही आवाज दिला ना तर तो रिव्हर्स येतो मध्ये, पण ते काय असा आवाज आता येणार नाही.
हा बघा इथे बघ, इथे व्हाईट कलर.
तर आता आपण आहोत इको पॉईंटला आणि इको पॉईंटला थोडंफार असं दृश्य दिसतंय, म्हणजे नशिबाचं आहे.
आणि मला बी मला बी
घ्या तुम्हाला आता कसं कसं वाटलं इथे, कसं वाटलं?
माझा मित्र मला भेटला,
क्या बोला तूने?
तर, अं, बऱ्याच बऱ्याच वर्षाने भेटलो आम्ही, छान वाटलं की नाव काय तुझं?
खूप भारी वाटलं मला भेटून.
क्या?
माझं नाव गणेश शिंदे, तुमचं नाव काय?
गणेश. अजय. अजय अजय नगर.
अरे धन्यवाद. तुम्ही कुठले?
मी इथे मुंबईचा. तुम्ही?
मी मी एम एच चोवीस लातूर.
येस, लातूर. तर आम्ही आम्ही आताच भेटलो मित्रांनो, पण बरंच म्हणजे लागू लागू दे लागू.
धन्यवाद. हा, धन्यवाद.
तर तर फोटो काढतायत आणि आपल्या मागचं दृश्य असं आहे, थोडंफार धुरकट धुरकट दिसतंय.
ए भाई, ए इन्स्टाला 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 टाकल्यावर आम्हाला पण टॅग करा.
बाकी या या या. आम्ही युट्यूब युट्यूबवरती अजय अजय नगरकर नगरकर.
काय नाव आहे? अजय, अजय नगरकर.
येस येस, लातूरकर आले, लातूरकर मित्रांनो.
भाई, आम्ही लातूर.
लातूरकर मित्र असं घ्या.
हा, आले आले सगळे आले लातूरकर.
ए ब्लॉग आहे इथं.
तू काय की
ए ब्लॉग.
चला तर मित्रांनो, हे लातूरकर आहेत सगळेजण. येस, आला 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 लातूरकर.
गावाला पण घ्या.
येस, तर मित्रांनो हे सगळे आले आपले लातूरकर फ्रेंड आहेत.
मुंबई
तर लातूरकर आहेत, कसं वाटलं तुम्हाला इकडून?
एक नंबर, हिरवळ आहे ना.
एक नंबर.
ए
काय करू लागला?
चल, झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
इथं सौंदर्याचा एवढा नजारा आहे, म्हणजे सौंदर्य बघायला एवढं आहे. धुक्या धुक्यामुळे थोडं कमी दिसायले सौंदर्य, पण असं रस्त्याने चालताना एक नंबर सौंदर्य.
येस,
आम्ही उलटा पाऊस बघितला, उलटा पाऊस.
हा,
आणि दुसऱ्या बी सौंदर्य लय आहे बरं का.
उलटा पाऊस.
आणि पावसामुळे थोडी हिरवळ आहे. ठीक आहे.
नाही नाही, आलाच पाहिजे, आलाच पाहिजे, असं थोडीच आहे.
तुमची बायको बघायला
कट कट कट. तर धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
बायको आहे, आम्हाला बायको बघायला.
चला इथं मित्रांनो, इको पॉईंट करून आता आम्ही चाललोय पुढे. वेगळा पॉईंट आहे, Suicide point आहे.
Suicide point, suicide point.
अच्छा, तर सुसाईड पॉईंटला आम्ही चाललोय. आणि इकडं एवढी हवा येते ना मित्रांनो, बघा ही ही लायकी दाखवते आपली कॅप. ही अशी आहे, म्हणजे तीस रुपयाची लायकी आहे ही बघा. संत सोड, संत सोड.
नाही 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 नाही, उगाच वाजवतील.
तर हा असा प्रकार आहे इथे. तर तुफान वारा इथे मित्रांनो, हा जबरदस्त वारा आहे. आणि हा बघा पॉईंट इथे कडक. हम्म. तर आपली मंडळी सगळी चाललेली आहे आणि एक कडक पॉईंट आहे हा मित्रांनो. हे जबरदस्त लागला ना. हा स्लीपर, स्लीपरी इथे स्लीपरी आहे आणि आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. हवा बघा ना मित्रांनो, हवा कडक आहे, कडक. तर मित्रांनो कडक दृश्य बघायचं ना तर हे इथे आहे. एक नंबर आहे, एक नंबर मित्रांनो. तुम्हाला दाखवतो बघा. टर्न घ्या, आपला ड्रोन शूट चालू करूया. हा घ्या. हा तर मित्रांनो, आणि इथे हा जो सीन बघतोय ना तो एक नंबर आहे. आणि फुल स्वर्ग स्वर्ग रिटर्न वॉटरफॉल दिसतो, रिव्हर्स वॉटरफॉल छान दिसतोय. ह्याच्यावर तो बघा, तर माझ्या मागे दिसतोय सुंदर असा वॉटरफॉल जो रिव्हर्स आहे आणि एक नंबर. आणि लांबपर्यंत आपला एक नदी दिसते. आणि आता फॉग झाला तर मस्त क्लिअर क्लायमेट झालाय. तर हा असा प्रकारे तुम्हाला आता निसर्ग दिसतोय बघा समोरचा. तर हा मित्रांनो साप दिसतोय आपल्याला आणि ही प्रजाती आपल्याला कमीच आढळते आणि ही बऱ्याच जंगलामध्ये वगैरे असते. भारी वाटला, एवढा मोठा साप आहे तो. चला तर आम्ही दुकानदाराला विचारलं की तिथे काय आहे पुढे, मग तो बोला इथे बंगला आहे, तर बंगला आहे, तर बंगला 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 भूत बंगला, जाऊन बघूया चला.
एक काम करो, दोनों इधर जाओ, दोनों इधर जाओ, मैं इधर रुका रहता हूँ.
<laughs> अभी रस्ता कौन सा जाएगा, ये रस्ता है क्या वो रस्ता?
वीडियो वाला देखो,
मित्रांनो चालता चालता कोणीतरी आवाज दिलाय,
जल्दी चलो जल्दी चलो, अच्छा नहीं लग रहा है. पीछे से पीछे से मुझे बहुत टाइम से कुछ सुनाई दे रहा था.
मागून काहीतरी आवाज आला, माहिती नाही कसला.